नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये पन्नास टक्के घाटी आणि पन्नास टक्के फुले या अवस्थेमध्ये जर आपले हरभरा पीक असेल तर आपल्याला कोणकोणते उपाययोजना करणे गरजेचे आहे, जेणेकरून शंभर टक्के फुलाचे रूपांतर हे घाटीमध्ये होणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला घाटी अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर घाटी अळीवर आपण स्वस्तात मस्त उपाय करून कशाप्रकारे घाटी अळीचे शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवू शकणार आहोत याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हरभरा हे रब्बी हंगामातील प्रमुख पीक आहे. जर आपण हरभरा या पिकाचे व्यवस्थित संगोपन केले तर नक्कीच आपल्याला हरभरा या पिकापासून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक हे पन्नास टक्के घाटी आणि पन्नास टक्के फुले या अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला चांगल्या दर्जाचे ॲमिनो बेस असलेलं टॉनिक त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण पन्नास टक्के फुले या अवस्थेमध्ये हरभरा पीक असताना ॲमिनो बेस असले असलेलं टॉनिक जर वापरलं तर जे काही फुले आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळत आहे तर त्याचे संपूर्ण घाटीमध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या दर्जाचे ॲमिनो बेस असलेलं टॉनिक वापर करत असताना आपण पी आय कंपनीचे बायोविटा यक्स या टॉनिकचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अनेक प्रकारचे ॲमिनो ॲसिड, व्हिटॅमिन, प्रोटीन हे असलेलं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हे घटक आपल्या हरभरा पिकामध्ये जर आपण वापरले किंवा याची फवारणी केली तर निश्चितच चांगल्या प्रकारे फुलाचे रूपांतर हे घाटीमध्ये होण्यासाठी मदत आणि शेतकरी मित्रांनो, दाण्याचे वजन, आकार सोबतच दाण्यामध्ये चकाकी निर्माण होण्यासाठी या टॉनिकची सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मोठी मदत पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण या अवस्थेमध्ये टाटा कंपनीचे बहार यासुद्धा टॉनिकचा चांगल्या प्रकारे उपयोग आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. वापर करत असताना टाटा बहार आपण पस्तीस ते चाळीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच टॉनिकचा आपल्याला हरभरा पिकाच्या या अवस्थेमध्ये वापर करणे गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये घाटी अळीचा हा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर घाटी अळीचा जर आपल्या हरभरा पिकामध्ये प्रादुर्भाव असेल तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे नुकसान टाळण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट या कीटकनाशकाचा नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला दोन घटक प्रामुख्याने अदामा कंपनीच्या बॅराझॉइट या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो इमामेक्टिन बेन्झोइट. हे दोन घटक असलेलं बॅराझाईट हे कीटकनाशक चांगल्या प्रकारे अळीवर त्या ठिकाणी नियंत्रण मिळवताना आपल्याला पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकतो.
किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जर कमी अळीचा प्रादुर्भाव असेल तर आपण इमामेक्टिन बेन्झोइट हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक त्यामध्ये वापर करू शकता. वापर करत असताना आपण बारा ग्रॅम पंधरा लिटरचा आपला जो काही पंप असणार आहे त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये निश्चितच फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या घाटी अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी या कीटकनाशकाचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा पिकामध्ये या अवस्थेमध्ये असताना फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा भाग म्हणजे दाण्याचे वजन आणि आकार. आपल्या हरभरा पिकाचे दाण्याचे वजन आणि आकार वाढले तरच आपण हरभरा या पिकापासून अधिकाधिक किंवा दर्जेदार उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी किंवा धान्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये झिरो तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतो किंवा सकाळचे दव धुके यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा जर आपल्या हरभरा पिकामध्ये प्रादुर्भाव झाला तर आपले हरभरा पीक हे तांबूस पडणे, सोबतच हरभरा पिकामध्ये फुलगळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपण चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक या फवारणीमध्ये घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनाझॉल हा घटक प्रामुख्याने क्रिस्टल कंपनीच्या टिल्ट या बुरशीनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. तरी मित्रांनो, आपण आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी रोको यासुद्धा बुरशीनाशकाचा वापर त्यामध्ये नक्कीच करू शकता. वापर करत असताना आपण पस्तीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट आपल्याला या बुरशीनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी नक्कीच करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नक्कीच आपल्या हरभरा पिकामध्ये पन्नास टक्के फुले आणि पन्नास टक्के घाटी या अवस्थेमध्ये जर आपण हे घटक घेऊन फवारणी केले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या घटकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट. मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून हरभरा पिकाविषयी संपूर्ण व्यवस्थापन आपल्याला वेळोवेळी या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो.